तर माझ्यासोबत उदापूर गावचे सरपंच देखील आहेत. सरपंच साहेब, आपलं नाव?
सचिन आंबडेकर.
हा, आता इथं बघतोय आपण ही अवस्था, काय सांगाल?
काय नाही, आता पूर्ण रस्ताच खराब झाला. उदापूर एस टी स्टँडला पण तुम्ही येताना एंट्री पॉईंटला बघितलं असेल. आता आमची गावची यात्रा आहे आणि काम होऊन एक दीड महिन्याच्या आतमध्येच हा रस्ता पूर्णपणे खराब झाला. त्याला आता काय सांगणार, संबंधित जे कोणी काम करणारे असतील त्यांना आम्ही वारंवार सांगितलं होतं व्यवस्थित काम करा हे, पण आता ही अवस्था आहे रस्त्याची. तर आता टेक्निशियन याच्यामध्ये आपण तरी काय सांगणार त्याच्यामध्ये. मुळात त्यांनी जे काम चांगल्या दर्जाचं करायला पाहिजे होतं ते करायला त्यांनी केलंच नाही वाटत, दिसतच नाही काम असं.
तुम्ही सरपंच आहात, तुम्हाला कधी त्यांनी काय विश्वासात घेतलं का असं काम करायचं तसं करायचंय? आता हे बघा ना, इथं इथं पण सगळे ते गारपट दगडी यूज केले आहेत. दगडीची साईज बी काही मोठी, काही बारीक तुकडे पण आहेत.
आता हे जे मटेरियल आहे, हे जे मटेरियल आता जे काही थिकनेस सांगितले असेल त्या थिकनेसप्रमाणे त्यांनी कसं वापरले, काय वापरले याची टेस्टिंग, याचं जे काही डिपार्टमेंट असेल ते डिपार्टमेंटची संघटनेत आहे. आम्हाला ग्रामपंचायत सरपंच फक्त आम्ही एक गावचं नेतृत्व करीत असताना आम्ही चांगल्या दर्जाचं काम कसं होईल, कुठं कुठं काय अडचणी आहेत या अडचणीच आम्ही सांगणार फार तर फार संबंधित ठेकेदाराला.
तुम्ही ठेकेदाराला सांगितलं होतं काम चुकीचं आहे किंवा काय?
ठेकेदाराला वारंवार आम्ही सांगितले आणि माझ्याकडे ग्रामपंचायतचे पत्र सुद्धा आहेत का मी जेवढी पत्र,
आम्ही पंचवीस ते सव्वीस वेळा त्यांना सूचना दिल्या, त्यांना
हां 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 तुम्ही ग्रामपंचायतीमधून पत्र पण दिले की?
हो ग्रामपंचायतची पत्र पण दिलेली आहेत, कामाची पत्र आहेत.
पत्र दिले आहेत, प्रत्येक कामाचे फोटो दिले, व्हिडिओ पाठवले.
हे बघा हे बघा थांबा. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का दो दीड महिन्यातच कॉन्क्रिटीकरण ठिकठिकाणी उखडले, काम ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचे केलेलं आहे, खड्डे पडलेले आहेत, ठेकेदाराला बिल देऊ नये. पत्र दिल्यावर काय झालंय आता?
पत्र दिल्यानंतर काय नाही, साहेब आले, साहेबांनी पाहणी केली, साहेब म्हटले काय असेल ते करून घेऊया.
हे पहा साहेब,
काय करू?
ते आता काय ते संबंधित ठेकेदाराला काय सांगितलं काय नाही सांगितलं, संबंधित ठेकेदार तर काही त्यांनी यात्रेमुळे जी काय डस्ट होती ती डस्ट उडवली, कारण लई धूळ होती अतिप्रमाणापेक्षा, कारण साईड पट्टीला मुरम नव्हता, तीच माती होती साईड पट्टीला भरली नाही आणि आपण ग्रामपंचायतनी माती ती एकसारखी केली. अशी कितीतरी ठिकाणी आहेत, तुम्ही बघितलं असेल.
हे असं इतकं दीड महिन्यामध्ये हे रस्ता उखडलाय म्हणजे नक्की मटेरियल काय वापरले यांनी?
आता मटेरियल त्यांनाच माहिती आता काय वापरले.
इंजिनियर तर आले होते, तुम्ही त्यांना कळवलं, मग काय झाली चर्चा?
इंजिनियर इंजिनियर तर येतच होते, बागले साहेब यायचे, बागले साहेबांना वारंवार मी फोन करायचा. अशा काय पीडब्ल्यू डीचे कोणतरी अधिकारी आहेत मला माहित, त्यांची काय हे मला माहित नाही.
बागले कोण आहेत? बर,
जाधव साहेबांना मी वेळ वेळोवेळी सांगायचं, पण ते म्हणायचे आत्ता येतो मग येतो, पण ते यायचे, पण कधी कधी त्यांना उशीर व्हायचा, कारण कधी सात वाजायचे कधी साडेसहा सात असं म्हणजे ते त्यांच्या टायमिंगने येऊन जायचे साईड.
आता काय तुमची अपेक्षा आहे? हे सगळा दीड किलोमीटर असंच आहे.
ही परिस्थिती आता तुम्ही उदापूर स्टँड पासून तर आमच्या हा हे चांगल्या दर्जाचं काम करून द्यावं आम्हाला पुन्हा, का याच्यापासून आमच्या उदापूर ग्रामस्थांना या डस्टचा फार मोठा आजार होऊ शकतो.
मी तर पाहिली, तुमचं काय म्हणणं आहे? आता गाड्या गेल्यावर परत हे सिमेंट उतरतं का?
हे उधळते, हे आता दोनच दिवस झाले हे साफ केले. हे त्यांना मी जाधव साहेबांना मी सांगितलं होतं की आमची गावची यात्रा आली, हे फार मोठ्या प्रमाणात डस्ट आहे.
कोणी गेलं साहेब?
हे बघा, कॅमेरा दिसत नसेल, ते सिमेंट सगळं उडतंय खालून, गाड्या गेल्या गेल्या
आता इथं पुढं बघा, ते हा रस्ता किती मीटरचा केलाय त्यांनी, समजा साडेपाच मीटरचा रस्ता केलाय, तर तुम्ही पुढं मला कॉन्क्रिटीकरण किती मीटरचे दिसतोय तुम्ही मला सांगा तुमच्या नजरेत.
तेवढं वाटत नाही.
हा मग वाटत नाही तर त्याच्यावरती डस्ट किती असेल? ही डस्ट जर इथं आहे तर तीच तिकडं मेन चौकात होती.
पण रस्ता तुम्ही साफ केला तरी हे उखडून हे जे खडी वर आली.
हे डस्ट याच्यापासून याच्यापासून आमच्या उदापूरच्या सर्व नागरिकांना ह्या डस्टचा आजार होऊ शकतो. कुठला आजार होईल सांगू शकतो.
किती महिने काम चालू होतं?
हे सरासरी एक तीन एक महिने काम चाललं असेल, अडीच अडीच तीन महिने चाललं असेल काम.
हा, आणि मग काय तीन महिने मग ठेकेदार म्हणाल का लोक तुम्ही गाड्या घालत होते त्यामुळे रस्ता वरचा लेअर खराब झाला.
अहो पर्यायी रस्ता पर्यायी रस्ता होता मुळातच संबंधित ठेकेदारानं अख्खाच रस्ता वन टाइम उकडून टाकला. वन टाइम रस्ता उकडला, आमच्याकडे पर्यायी रस्ता होता, त्यांनी ते पार्ट पार्टनी जर काम केलं असेल काय अडचण नाही. उदापूर स्टँड ते मेन चौकापर्यंत वन जॉब घेतला असता, व्यवस्थितरित्या बारकाईने लक्ष देऊन केला असता तर काय अडचण नसते आली.
म्हणजे एक बाजू करायची, एक बाजू वाहतुकीसाठी खुली ठेवायची.
हो,
पण आता मला सांगा, तर त्यांनी सगळंच केलं काम, तर मग काही लोकांची वाहतूक होत होती का तिथं?
वाहतूक बंदच होती पूर्णपणे, गावात वाहतूक अहो बंदच होती.
मग अशी लोक म्हणले एस टी बी बंद होती.
एस टी एस टी वाले अक्षरशः वरतून शाळेचे विद्यार्थी तक्रार त्यांचे ते वरतून एस टी महामंडळाला जायचे, एस टी महामंडळ आम्हाला सांगायचं. मग मी साहेबांना सांगितलं का बाबा काय येते शाळेची मुलं येतात वरतून, कारण हा दोन जिल्ह्यांना जोडणारा महामार्ग आहे.
ठेकेदार असं म्हणल का एकवीस दिवस पाणी मारायचं असतं, हे लोकांनी ऐकलं नाही, गाड्या घातल्या म्हणून खराब झाला,
एकवीस त्यांना पाण्या त्यांना पाण्यासाठी रेन पाईप आतरून आमच्या वस्तीतला जो विहीर आहे, जुन्या काळातली विहीर आहे, त्या विहिरीचं पाणी त्यांनी मोटर टाकून डायरेक्ट सोडलं होतं, तरी सुद्धा खराब झालं. गाडीचा आणि त्याचा काही प्रश्नच येत नाही, रस्ता वाहतूक झालीच नाही.
रस्ते वाहतूक झालीच नाही,
त्यांच्या नियमाप्रमाणे त्यांनी जितक्या दिवस बंद ठेवलं तितक्या दिवस बंदच राहिलं ना.
सहा महिने बंद.
मग त्यांचा नाही, त्यांचा एकवीस दिवस बघा, आता ती पाठीमागं डस्ट बघा.
बापरे. हा नवीन रस्त्याची अवस्था आहे. हे आता रस्ता दोन दिवसापूर्वी झाडून पुसून काढलेला आहे तरी ही अवस्था आहे. आता हे टायरच्या आणि ती सगळी खडी निघते बाहेर.
आणि वारंवार आपण जे काही पत्रव्यवहार असेल किंवा ज्यावेळेस आपण फोनवरती फोनवरती आपण हो नाही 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 हा मी म्हणू शकतो, काय अडचण नाही, म्हणू शकतो, शंभर टक्के म्हणू शकतो.
सरपंचाला दाद दिली नाही का? तुम्ही सरपंच आहात, तुम्हाला दाद दिली नाही असं म्हणता येईल?
कारण ज्यावेळेस फोन आपण काय होतं संभाषण करून कुठेतरी प्रश्न मार्गी लागेल म्हणून आपण पहिले फोनद्वारे आपण संभाषण करत होतो, पण असं कुठल्याही गोष्टीला फोनवरती म्हणावा असा रिस्पेक्ट नाही भेटला. ज्यावेळेस मी कागदावरती पेपर देत राहिलो त्यांना, त्यावेळेस मग त्यांच्या व्हिजिट वगैरे वाढत राहिल्या.
तोंडीला काहीच महत्व नाही.
तोंडीला काय महत्व नाही, तोंडीला काय महत्व देतच नाही, कुणीच काय महत्व देत नाही.
बर, मग आता मला सांगा का मग हा रस्ता गावासाठी होतोय कोणासाठी होतोय?
हा रस्ता गावासाठी पण तितकाच गरजेचा आहे, तितकाच वरचे कोपरे, मांडवे, मुथळणे, जांभुळशी, बुताची वाडी.
नाही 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 हे लोकांसाठी होतोय का कोणासाठी होतोय? अशा खराब
आता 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 हे कसं म्हणणार आपण, लोकांसाठी होतोय का ठेकेदारासाठी होतोय, आपण कसं म्हणणार?
राहिलं होते, बाकी काय.
आता हा जो रस्ता आहे हा संबंधित ठेकेदारासाठी होतोय का ग्रामस्थांसाठी करताय, आता हे शासनाने ठरवायला पाहिजे.
काय तुमची मागणी काय?
माझी मागणी अशी आमच्या ग्रामस्थांची की हा रस्ता चांगल्या दर्जाचा आम्हाला व्यवस्थितशीर चांगला करून द्यावा, जेणेकरून याच्यापासून हे कॉन्क्रीटीकरणापासून धुळीचा आजार काय होऊ शकतो. आता जवळपास छोटी छोटी मुलं आमच्या गावातली आहेत, या धुळीपासून त्या मुलांना नाकाचे आजार होऊ शकतात, फुफ्फुसाचे आजार होऊ शकतात, याची जबाबदारी कोण घेणार?
ठीक आहे, ते आहे सगळं ठीक आहे. मग आता ठीक आहे, काही लेअर वरचा काढला जाईल आणि एक लेअर टाकला जाईल.
आता लेअर काढून काय करायला, लेअर कसं काढलं जाणार, लेअर कसं काढणार?
अहो दोन महिन्यात साहेब आता रोडची अवस्था काय झाली तुम्ही डोळ्यांनी पाहताय, डोळ्यांनी पाहताय.
अहो साहेब,
दोन महिन्यात काय अवस्था झाली रोडची. आज रोज कमीत कमी शे चार पाचशे मजूर आदिवासी भागातून रोज येतोय, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. उद्या तुम्ही रोड तुम्ही रोडचं बघा ना, तुम्ही अवस्था कशी झालेली आहे तिथपासून पहा, तुम्ही पूर्ण रोडचा सर्वे करा, अशीच आहे ही अवस्था. बरं त्याला ठेकेदारांना सांगून वारंवार, बरं तुम्हाला टायमिंग किती दिला होता? आम्ही पर्याय कमीत कमी दोन महिने पर्यायी मार्ग काढले होते सगळ्यांनी. गावातून जायला रोड बंद होता, एस टी महामंडळाला सुद्धा पर्यायी मार्ग दिला होता, तरी त्यांनी सर्वांनी एक लक्ष देऊन करायला लागत होतं, केलं नाही. वारंवार सांगून सुद्धा जर होत नसेल, दोन महिन्यात जर तुम्ही सांगा ना या रोडची जर अवस्था आहे बघा, तर काय सांगा कसं होणार आहे? हा, आज तुम्हाला सांगतो, वरून जे रो रोज मोलमजुरीसाठी लोक येतात त्यांच्या जीवनमानाचा आहे ना प्रश्न. उद्या काय घटना घडल्या तर कोण याला जबाबदार कोण राहणार आहे? ठेकेदार जबाबदारी घेणार आहे का?
सरपंच म्हणतात ते कोणी ऐकतच नाही आमचं.
कोणी ऐकत नाही. त्यांनी वारंवार, अहो किती वेळा सरपंचांनी लेखी निवेदन दिलंय त्यांना, सगळं दिलं.
अहो साहेब, ते म्हणतात इकडे बघा एक मिनिट, की ह्या रस्त्याची ज्यावेळेला दुरावस्था झाली आम्ही अधिकाऱ्यांना कळवलं,
या बघा आता हे लेखी निवेदन दिलेलं आहे त्यांना.
इकडं करता
त्यावेळेला आम्ही ग्रामसभा घेतली. ग्रामसभेला उपस्थित राहा अधिकाऱ्यांना आम्ही पत्र दिलं होतं, स्वतः सरपंच साहेबांचे सही आहे, त्यांची पोच आहे, कुणीच आलं नाही.
आलते का मग ते?
उलट आम्ही गेल्यानंतर ते ठेकेदारांनी ठेकेदाराला तिथं बोलवलं. ठेकेदार काय म्हणतो, मला पैसे नाहीये. सरपंचाला म्हणतो तुम्ही पन्नास हजार द्या, मी पन्नास हजार आणि आमच्याबरोबर बाकीचे ग्रामपंचायत सदस्य होते त्यांना म्हणतो पन्नास पन्नास हजार तुम्ही द्या, मी काम व्यवस्थित करून देतो. मग तुला तुम्हाला जर पैसे नव्हते तर तुम्ही काम चालूच नव्हतं करायला लागत. त्याच्यानंतर तुम्ही जे जाधवराव साहेब असतील, मी नाव घेतो, ते बागलेराव साहेब असेल, एकदम उद्धट प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत ते. हे असे दळभद्री लोक आहेत ना, तालुक्यात नकोच आहेत ते. ह्या कामाला पूर्णतः पार्टनर आहेत, पन्नास टक्केच्या अबो पार्टनर असणार. ज्या ज्या वेळेला सरपंच गेले सरपंचांची टिंगल करायची. आम्ही ग्रामस्थ आहे, आम्ही गेलो, आम्ही मी ग्रा ग्रामपंचायत सदस्य आहे, शेकडो कामं आमच्या कालखंडात झालेली. आम्ही त्यांना हे दाखवायला गेलो, ते म्हणतात नाही नाही ते असंच आहे, होणार व्यवस्थित. रात्रीचं यायचं, रात्रीचं यायचं, ह्याची पाहणी करायची, त्याचे काय असेल ते फोटो काढायचे, आम्ही उपस्थित दाखवले असं दाखवायचं फक्त. चुकीचं झालं हे. त्यांचा प्रतिनिधी एक पण आला नाही, त्या प्रतिनिधींनी तिथं उभं राहून हे काम करून घ्यायचं असतं त्याच्या देखरेखीखाली.
टिंगल करता म्हणजे काय करायचं?
ते म्हणतात तुम्हाला काय चौकशी लावायची लावा तुम्हाला.
कोण?
ते जाधवराव साहेब, जाधव साहेब आहेत ना, स्वतः आम्ही त्यांच्या केबिनमध्ये होतो, मी स्वतः होतो, ग्रामपंचायत सदस्य आमचे राजू कुलवडे होते, ते राजू अमुप होते, सरपंच स्वतः होते.
रात्री काय करायचे ते येऊन?
रात्रीचे येणार, रस्त्याची पाहणी करणार, अमोल मसने होते, विचारा त्यांना किती वाजता आले होते ते रात्रीचे.
तुम्हाला ज्या वेळेला बोलवलं त्यावेळेला रात्रीच्या दहाला येणं तुमचं काम आहे का?
शक्यतो रात्री येत होते तर त्यांना आम्ही वेळोवेळी मी सांगत होतो, तुम्ही रातचं बी या आणि दिवसा बी एक चक्कर मारा. ते म्हणते दिवसा आम्हाला भरपूर साईट आहे, या असते ते असते. आणि बरे ते नसते तरी आमचं लक्ष होतं. आम्ही जर निरकुट जर काम चाललंय वैयक्तिक आम्ही अधिकाऱ्यांना फोन लावतोय तर अधिकाऱ्यांनी तातडीने यायलाच पाहिजे. यांना शासन पगार देते कसला, हेच मला आजपर्यंत समजलेलं नाही.
हे पत्र
गाड्या व्यवस्था, ड्रायव्हर सगळे.
अहो सर्व आहे, त्यांना गाडी आहे शासकीय, यायलाच पाहिजे त्यांनी.
होते साहेब,
त्यांनी आले असते तर ह्या रस्त्याची एवढी दुरावस्था झाली नसती. याला सर्वस्व जबाबदार ते दोन अधिकारी. मी ठेकेदाराला दोषी ठरवणार नाही, ठेकेदार हा पैसे कमवायसाठीच असतो, पण मेन अधिकारी त्यांनी लक्ष ठेवायचं असतंय.
याचं लक्ष पाहिजे, अधिकाऱ्याचं टोटल लक्ष पाहिजे.
अधिकारीच हे दोषी. आणि हे याचे हे जे काय आहे, जर पंचवीस तारखे चोवीस पंचवीस तारखेपर्यंत याच्यावर जर त्यांनी निर्णय घेतला नाही, एकवीस बावीस
त्यांना ग्रामसभेचे ठराव दिलेत.
हॅलो हॅलो नमस्ते, एक पाच मिनिटात फोन करतो मी, जरा बाहेर चालू आहे मीडिया.
आमची यात्रा आहे, यात्रा झाल्यानंतर त्यांनी ग्रामस्थांना विचारात घेऊन याचा जर निर्णय घेतला नाही तर पंचवीस तारखेपासून मी पारावर उपोषणाला बसणार आहे आणि संबंधित अधिकारी सस्पेंड झाल्याशिवाय उपोषण सोडणार नाही.
हो हो
अधिकाऱ्यांना ज्या वेळेला सांगितलं की तुम्ही ग्रामसभा लावले, तुम्ही या,
हा ठीक आहे, ते आले नाही इथं, रात्रीची भेट द्यायची, दिवसा येत नव्हते, सांगून झालं.
बरं त्यांना नंतर इथं आले, त्यांना त्यांचे
आमची एवढीच मागणी आहे का रोड हाय तसा व्यवस्थित परत आम्हाला करून मिळावं, बाकी आमचं काही म्हणणं नाही.
मग आता हे उकडायचं का रोड परत?
त्यांनी ते जी काही प्रोसेस असेल त्यांनी ती करावी. आता तुम्ही याच्यावर पर्याय काय करणार आहे? तुम्ही याच्यावर परत लेअर जर टाकला तर त्याची तीच अवस्थाच होणार आहे.
तो उकडला नाही का लगेच?
अहो ज्यावेळेस ते सिमेंट कॉन्क्रीट ओतत होते त्यावेळेस या मशनींनी मशीन बंद केलं, त्यांना एम बीची प्रत मागितली, कांच्या दर्जाचं चाललंय काय चाललंय दाखवा. मशीनला म्हणले या प्रत निघत नाही, माझं ते काही टेक्निकल प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, दोन दिवस त्यांनी बंद केलं, दोन ते आठ दिवस त्यांनी काम बंद केलं आणि दुसरं मशीन आणतो म्हणले.
जवळ पंधरा दिवस पंधरा दिवस पंधरा दिवस जवळपास पंधरा दिवस.
नंतर कधी ज्यावेळेस ग्रामस्थ नसतील त्यावेळेस रात्रीचे कामं करायची.
मशीन म्हणजे ते म्हणतात स्काडा मशीन,
काढा मशीन
स्काडा मशीन, स्काडा मशीनचं हा रेशो कळतो ना त्याच्यावर.
रेशो किती ते कळतं.
आणि वास्तविक इकडं समजा रोड आहे, सगळे हायवे जड वाहन वगैरे चालतात, म्हणून त्या पद्धतीचाच लो जो नॅशनल हायवे होतो ना त्या पद्धतीनेच रोडची हो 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 चालूच आहे.
ही लोक म्हणतात सहा महिने काम चालू आहे.
आणि किती त्रास झालाय तो आम्हाला ग्रामस्थांना माहिती. त्याच्यामुळं लवकरात लवकर त्यांनी आमचा रोड करून द्यावे, नाही तर जसं मसने म्हणलाय त्याप्रमाणे तो उपोषण नक्की करेल. आणि तो एवढा हे ठाम आहे त्याच्या निर्णयावर. एकदा त्यांनी निर्णय घेतला तर पूर्ण गाव त्याच्या बरोबर राहील, आणि झालं नाही तर आम्ही सर्व त्याच्या बरोबर उपोषणासाठी बसू.
सरपंच हे म्हणतात बरोबर आहे.
शंभर टक्के बरोबर आहे. त्याचबरोबर मी असंच साहेबांना सांगितलं होतं का जर ते जर व्यवस्थित वागत नसतील आणि जर व्यवस्थित काम करीत नसतील तर मला कायदेशीर तक्रार द्यावी लागेल. आम्ही चौघ पाच जण होतो, हे माझ्याबरोबर माझे सहकारी ग्रामपंचायत सदस्य, आम्ही चार पाच जण गेलो होतो त्यावेळेस सांगितलं होतं सांगितलं होतं का नाही?
सांगितलं,
काय म्हणतात ते, करा काय करायचं.
ते काय आता ते काय म्हणणार आहे, करेल होय, कुठं जायचंय काय
तुम्हाला कुठं जायचंय तिकडे जा बोलले साहेब, तुम्हाला कुठं जायचंय ते जा, जा बोलले. मग तुम्ही तालुका प्रतिनिधी, तुम्ही तालुक्याचे मेन अधिकारी आहात, तुम्ही हे उत्तर देणं चुकीचं आहे ना.
ठीक आहे, झालंय आता ते. या- आता पुढे पण असंच अवस्था आहे.
कुठं तुम्ही याच्या
हो पुढं बी असाच
पूर्ण संपूर्ण.
याच्या इथं जी परिस्थिती याच्या पुढं खराब याच्या पुढं खराब परिस्थिती आहे.
याच्यापेक्षा पुढं लय भांगार.
पहिली गोष्ट तुम्ही दोन्ही रस्त्याच्या साईड पट्टी बघत बघत तुम्ही शेवट पॉईंट पर्यंत जावा.
आणि जेवढा काय उदापूर गावातला जो काही रस्ता आहे तो तुम्ही बारकाईने व्यवस्थितशीर पाहणी करा. कुठं रोड क्रॉसिंगला नळी असेल, कुठं साईड पट्टी असेल, असं कुठं तुम्हाला काय दिसतंय.
तुम्ही त्या जाधवांना फोन करू शकता का?
वे- मी वेळोवेळी फोन केले, करू शकतो ना, त्याला काही अडचण नाही.
आता फोन करू शकता का? स्पीकर फोन ठेवा. त्यांना सांगा का कॉल रेकॉर्ड आहे, पूर्वकल्पना द्या. हम्म, बोला साहेब.
साहेब ना, जाधव साहेब.
हा, ते इंजिनियर लावलं का?
लाईनवर रहा किंवा डायल करा.
इकडे शो करा.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात.
नाही उचललं
मीटिंग मध्ये असेल कुठंतरी कामात.
ते आता त्यांच्या मिटिंग त्यांनाच माहिती.
परत लावा, परत एक ट्राय.